Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
नमस्कार, Today News महाराष्ट्र चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. मी सध्या आहे नरखेड पोलीस स्टेशन स्टेशनच्या समोर आहे. सध्या शासकीय तांदूळ ह्या ठिकाणी पकडला गेलेला आहे. या ठिकाणी पकडलेले जे आहेत जे जे अं, सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखलं जातं, त्यांचं नाव आहे गणेश शिरसट. अं, काय सांगाल, ही आपली गाडी नेमकं कुठे भेट भेटली आणि कसं बघितलं, कसं शोधलं?
प्रथमतः नमस्कार. मी यांच्या दोन ते तीन दिवस झालं पळतीवरती आहे. हे दोन तीन दिवसाला कंटिन्यू ती गाडी घेऊन वैरागच्या रूटने जातात आणि तो कुठून भरला जातो, काय भरला जातो, हा शासकीय माल आहे. शासकीय माल गोरगरीब लोकांना राशन दुकानदार देत नाहीत, माघारी लावतात कोटा कमी आला म्हणून. आणि हे लोक असा अशा पद्धतीने विकून, अशा पद्धतीने भ्रष्टाचार करून हा कुठून माल उचललाय, मोहोळच्या गोदामातून उचलला का कुठल्या दुसऱ्या गोदामातून उचलला, हे कल्पना मला बिलकुलही नाही. मला फक्त एवढं माहित आहे, मी त्या ड्रायव्हरला विचारलं, त्या ड्रायव्हरनं सांगितलं हा दैठणकर कोण आहे, त्या दैठणकरचा हा टेम्पो आहे आणि हा माल त्याचाच आहे. कोण वैरागचा आड आडतीवाला दैठणकर म्हणून कोण आहे, त्याच्यावरती माझं म्हणणं आहे इथील इथल्या मोहोळ तालुक्याची महसूल यंत्रणा किंवा शासकीय कर्मचारी, मला पोलिसांचं सहकार्य लाभलं आउट आउटपोस्टच्या आता थोडी वेळापूर्वी, आणि या देगाव गावचे कोतवाल पण उपस्थित होते. पण सर्कल म्हणून सर्कल म्हणून किसन दळवे आहेत, ह्यांनी स्वतः उपस्थित राहायला पाहिजे. ह्यांचा स्वतः ह्यांनी स्वतः पुरवठा अधिकाऱ्यांना कळवून, वरिष्ठांना कळवून, हे स्वतः पंचनामा करून शासकीय आहे का नाही तपासणी करून ह्याच्यावरती कारवाई होणे गरजेचं आहे. पण अजिबात मी तहसीलदार मुलिक साहेबाला फोन लावला, मी पुरवठा शाखेचे लोंढे लोंढे म्हणून आहेत, मिलिंद लोंढे म्हणून, त्यांना पण फोन लावा लावला, त्यांनी पण फोन अजिबात रिसीव्ह केला नाही. मला कंप्लीट अर्धा एक तास झालं, अर्धा एक तासापूर्वीपासून मी या टेम्पोच्या पलतीवरती पलतीवरती आहे. ज्यावेळेस मला आउटपोस्टचे मी शंभर नंबरला फोन केला त्यावेळेस मला तिथून यंत्रणा, शासकीय यंत्रणा मिळाली आणि नरखेड डिव्हिजनचे घोरपडे अण्णासाहेब यांचं सहकार्य लाभल्याच्या नंतर मी नरखेड आउटपोस्टला हे शासकीय राशनचा माल तांदूळ घेऊन जात असताना इथं टेम्पो आणून उभा केलेला आहे.
अं, त्यासोबतच अं, आपल्या शासकीय जे माल भेटलेला आहे, नेमकं कु- ठिकाण कुठलं असेल ना?
ठिकाण कुठलं आहे काय कल्पना दिलेलं नाही मला ड्रायव्हरनी. मला फक्त एवढंच सांगितलंय, कोण आडी दुकानदार आहेत वैरागचे दैठणकर म्हणून, त्यांचा हा माल आहे. मग तो माणूस कुठून उचलतो किंवा त्या कुठल्या गोदामातून जातो, त्या गोदामवाले का मोहोळच्या गोदामवाले निघला का दुसऱ्या कुठल्या गोदामवाले निघला, हे काय मला कल्पना नाही. मग माझं एवढंच म्हणणं आहे की शासकीय यंत्रणा लवकरात लवकर इथं उपस्थित राहून यांनी शासकीय तांदूळ आहेत का नाही, राशनचे तांदूळ आहेत का नाही, हे चेकिंग करून लवकरात लवकर ह्या लवकर या टेम्पोवरती कारवाई करावी, एवढीच माझी अपेक्षा आहे.
हे धान्य नेमकं जात होतं जात होतं कुठं?
वैरागच्या रोडने जात होतं.
त्या
फक्त माझी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून एकच मागणी आहे, गोरगरिबा राशन दुकानदार शॉप मॅनेजर आहेत ना, त्यांच्यामार्फत गोरगरीब म्हातारी कोतारी राशन मिळत नाही म्हणून माघारी लावले जाते त्यांना, कोटा कमी आला. आणि माझी आता एकच यंत्रणेला मागणी आहे की इथं पुरवठा शाखेचे कोण कर्मचारी असतील मोहोळ तालुक्यातले लोंढे साहेब म्हणून, पुन्हा नरखेड डिव्हिजनचे किसन दळवी म्हणून सर्कल आहेत, त्यांनी पण उपस्थित राहायला पाहिजे, आणि तलाठी भाऊसाहेब रमेश बोशे या तिघांनी उपस्थित राहून ह्या ह्या जो टेम्पो पकडलाय ना हा राशनचा मालाचा, ह्याची चौकशी करून जर हा माल खराच राशनचा आहे तर चौकशी करून ह्या कोणाचा माल आहे, कोणाचा आहे, कोणाची गाडी आहे, त्या माणसावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा. आणि ह्या महाराष्ट्र दिनी हे असलं सगळ्याला पाठीशी घालण्याची व्यवस्था केल्यासारखं मला वाटत आहे सध्याच्या परिस्थितीत. कंप्लीट दोन तास झालं, मी दोन तास झाला हा टेम्पो पकडलाय, अजिबात यंत्रणा पोहोचत नाही, यंत्रणा पोहोचत नाही, शासकीय यंत्रणा मिळत नाही अजून. मग जाणून बुजून टाळाटाळ केली जाते का नेमकं काय विषय आहे? माझं एवढंच म्हणणं आहे की हा माल चेक करावा, हा माल राशनचा आहे का नाही पुरवठा शाखेच्या विभागाने येऊन, किंवा नरखेड डिव्हिजनचे सर्कल आहेत ना कोण किसन दळवी, त्यांनी स्वतः उपस्थित राहून चेक करून हा माल जर शासकीय असेल, शासकीय तांदूळ असतील हे, तर तात्काळ लगे ह्या माणसावरती हे कोण टेम्पो मालक आहेत किंवा हे कोण माल न्यायला लागलाय मा माणूस, त्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करावा, एवढीच माझी मागणी आहे.
तरी आपण गाडीचा नंबर पाहूया. गाडीचा नंबर आहे एम एच तेरा डी क्यू सदुसष्ट अठ्ठावन्न. तरी हे कुठले कोणाच्या नावावर गाडी असेल त्यांच्यावर कारवाई होईल का असा प्रश्न जनतेकडनं निर्माण होत आहे. तहसीलदार सचिन मुळीक असतील किंवा पुरवठा अधिकारी लोंढे साहेब असतील, ह्यांच्यावर कारवाई करतील का?
लोंढे नरखेड डिव्हिजनचे नरखेड डिव्हिजनचे कशी किसन दळवी,
आणि नरखेड डिव्हिजनचे सर्कल ऑफिसर जे असतील त्यांचं नाव आहे दळवी साहेब, ते पण उपस्थित इथे येतील का असा प्रश्न जनतेकडनं निर्माण होत आहे. या मालकावर जे लोकांना धान्य मिळत नाही तर पण ह्या ठिकाणी चोरी केली जात आहे, पण यांच्यावर कारवाई होईल का असा प्रश्न निर्माण होत आहे. ठीक आहे, का असणार आहे म्हणजे जे चोरी चोरी
मला काय कल्पना नाही. ज्यावेळेस घोरपडे अण्णासाहेब आले त्यांनी फोन लावून दिला आणि ते ड्रायव्हरने फोन लावला, त्यावेळेस ड्रायव्हरने फोन लावल्यानंतर ड्रायव्हरच्या फोन स्पीकरवर होता तो दैठणकर कोण आहे तो डायरेक्ट असं म्हणत होता की तुम्ही कोण आहे, तो गणेश शिरसट कोण आहे, मी त्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल करेन. त्याला म्हणावं किती खंडणीचा गुन्हा दाखल करायचा तेवढं कर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणून आजपर्यंत मी भले भले कामाला लावले ते हा, आणि ह्याच्यात तुला सुट्टी देत नाही. आता त्याला चॅलेंज देऊन सांगतो, दैठणकर कोण आहे त्याला त्याला सुट्टी देत नाही.
त्यासोबत पण आपल्यासोबत ड्रायव्हर आहेत, त्यांचे पण अं, आपण अं,
नाव आहे. मी रस्त्यावर मोहोळून वैरागकडे जाताना ह्यांनी गाडी अडवली, त्यांनी गाडी धरली आणि त्यांनी विचारले कुठनं काय माल भरलाय. मी सांगितले टेंभुर्णीहून आणलाय, एवढंच, बाकीचे काय.
या टेंभुर्णीहून आणलात.
हम्म.
दुकानदार दुकान कुठलं आहे?
दुकान ते सांगतो की त्यांनी पंचनामा हे करा करू दे, परत सगळंच कळते काय विषय.
कोण सांगणार आहे?
सांगतो की मी परत त्यांनी विचारल्यावर मला सांगायचं लागणार.
मी विचारतो ना, सांगा.
टेंभुर्णी मार्केट यार्डात ना गाडी भरली आपण टेंभुर्णी.
कोण्या दुकानात?
दुकानात तर नाव माहित आपल्याला माहित नाही, असं गोडाऊनमध्ये गाडी भरली.
या गाडीवाल्याचं मला नाव काय?
निलेश दैठणकर.
त्यांचा बिझनेस काय व्यवसाय?
त्यांचे मे मेल आहे ना आपली ह्याची राईस राईस मिलची.
राईस मिल आहे का?
हा, मिल आहे आपली त्यांची, महाराष्ट्र शासनातर्फे मान्य.
आता तुम्ही टेंभुर्णीवरून कोण्या मार्गात चालला तुम्ही आता किती झालात?
टेंभुर्णीहून डायरेक्ट मोहोळ मार्ग गेलो.
मोहोळ मार्ग. मोहोळ मार्गावरून कुठे इकडे?
वैरागला चालू.
वैरागला कुठे?
वैरागहून मोहोळ मार्ग वैरागला.
वैरागला कोण्या ठिकाणी तुम्ही माल सोड- उतरणार?
आपल्या आपल्या कंपनीत माल.
कुठे कंपनी ती?
आहे वैराग हिंगणी रस्त्याला.
तीन रस्त्याला.
हम्म.
बरं, किती वर्षापासून चालू आहे?
हे आपल्याला काय माहित नाही, मी एवढं काल परवा दिवशी दोन दिवस दोन महिने झालं मी.
तुम्ही किती पासून किती दिवसापासून इथे कामाला? दोन महिने तुम्ही रोज येता का?
नाही नाही, कवा तर असते आपल्या इकडे अशी. दुसऱ्या गाड्या येतात पण आपले हे नसते. चेंज असते.
ओके. तरी आता आपण यांच्यासोबत संवाद साधला की शासकीय धान्य हे मग टेंभुर्णीवरनं मोहोळकडे येतं आणि मोहोळवरनं वैरागला जातं. तरी हे किती वर्षापासून चालू आहे? तरी या शा- ह्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. आणि आपण पाहिलो की काल परवा अं, माझ्या बातमीनं अं, लोंढे साहेबांच्या आदेश म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये प्रत्येक अं, गोण्यामागे दोन ते तीन किलो, तीन ते चार किलो, पाच किलो अशा प्रकारे माल त्यामध्ये कमी येत आहे, असं तक्रारदार अं, चिखलीच तक्रार दुकानदार त्यांनी तक्रार केली होती. तरी असे किती वर्षापासून ह्या गर गोरगरिबाच्या लोकांच्या नावावर ह्या ठिकाणी माल विकला जातो. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नेमका भ्रष्टाचार कुठे थांबतोय आणि ह्याचा मास्टरमाइंड कोण आहे आणि पुढील व्यक्तीवर कारवाई होईल का, हे आपण पाहणार आहोत. इथेच थांबूया. आपलं नाव काय?
नागेश शिवाजी घोरपडकर.
बरं, तरी आपण अं, कुठे बघितलं गाडी ही?
अ, आमचे मित्र गणेश शिरसट, सामाजिक कार्यकर्ते, यांचा मला फोन आला की बाबा मोहोळ वैराग रोडवर आश्रमशाळेच्या स्टॉपला एक अ, अशोक लेलँड कंपनीची गाडी तांदूळ भरून घेऊन चालली आहे. मग ते सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणाहून त्यांनी गाडी पकडली. आणि मी एक अ, सामाजिक अ, गावातला एक ग्रामीण भागातला माणूस या नात्याने एवढं सांगू शकतो की महसूल विभागाच्या अशा ह्या चुकामुळं प्रत्येक वेळेस सर्वसामान्य नागरिकांना हा त्रास होत आहे. कारण आज बऱ्याच ठिकाणी रेशन दुकानामध्ये गेला असता की बाबा एखाद्या माणसाला तीस किलो माल येत असेल तर त्या ठिकाणी त्याला अठ्ठावीस किलो माल दिला जातो आणि दोन किलो माल त्या ठिकाणी कमी दिला जातो. मग अशा पद्धतीने हे माल प्रत्येक रेशन दुकानदार ते साठवून ठेवतात आणि मग अशा पद्धतीने त्याची विक्री करतात. आता एक ग्रामीण भागातला नागरिक या नात्यानं माझं एवढंच म्हणणं आहे की मोहोळ तालुक्यातले मंडल अधिकारी असतील, तलाठी भाऊसाहेब असतील किंवा पुरवठा शाखेचे जे इतर काही कर्मचारी असतील, आज एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त असं जर एखाद्या सामाजिक कार्यकर्त्यांना जर सरकारला कोऑपरेट करत असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचं प्रोटेक्शन नाही किंवा कुठल्याही प्रकारची यंत्रणा आतापर्यंत अवेलेबल झालेली नाही. वेळोवेळी आम्ही तहसीलदार साहेब यांना भ्रमणध्वनीवरनं आमच्या मोबाईलवरनं फोन केलेला आहे, पण ते प्रत्येक वेळेस एवढं सांगतात की आमचं तलाठी तिथे यायला लागले, आमचं सर्कल त्या ठिकाणी यायला लागले. मग अखंड महाराष्ट्रामध्ये जर ही अशी गोष्ट होत असेल आणि ती पण एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त, तर त्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट कधीच म्हणजे असं होणार होणं शक्य नाही. तर एक नागरिक या नात्यानं एवढंच काम आहे की त्यांनी या ठिकाणी यावं लागतं. त्यात तात्कालीन आमचे नरखेड बीटचे पोलीस अधिकारी घोरपडे साहेबांनी यांनी आम्हाला सहकार्य केलं, त्यांचं ते कामच आहे. आता या ठिकाणी त्यांनी येऊन हा रेशनचा तांदूळ आहे का नाही, तो कुठून आलाय, ती गाडी कुठली आहे, त्या गाडीचा नंबर आरटीओच्या कार्यालयामार्फत चौकशी करून त्या याच्यावर गुन्हा दाखल करावा, जेणेकरून एका ठिकाणचं जर हे वाचलं तर कमीत कमी मोहोळ तालुक्यातला तर जो भ्रष्टाचार आहे या रेशनचा किंवा सोलापूर जिल्ह्यातला, तर त्या ठिकाणी त्याला जाब बसेल, एवढंच मी या ठिकाणी सांगू शकतो.